भोगावती सहकारी साखर कारखान्यानं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी रक्कम तसंच रजेच्या पगाराची रक्कम अशी सव्वा तीन कोटी रुपयांची बाकी दिलेली नाही. कर्मचारी आणि कारखाना प्रशासनानं याप्रश्नी तोडगा काढून ठरलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे ही रक्कम देण्याचं ठरलं असताना कारखाना प्रशासन उडवाउडवीची उत्तरं देत आहे. त्यामुळे कारखान्याच्या सात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी प्रधान कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत कारखाना या रकमा देत नाही तोपर्यंत कार्यालय सोडणार नसल्याचा निर्धार आंदोलकांनी केलाय. भोगावती कारखाना आर्थिक अडचणीत असताना कारखाना प्रशासनाला दररोज विविध आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सभासदांची ऊस बिलं, कामगार पगार, तोडणी ओढणी बिलं तसंच कारखान्यावर असलेल्या कर्जाच्या रकमेवरील व्याज आणि इतर देणी देणं बंधनकारक आहे. मात्र कारखाना प्रशासनानं साठ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या रजेच्या पगारासह ग्रॅज्युटी रक्कम दिलेली नाही. दरम्यान कारखान्याची कमकुवत आर्थिक परिस्थिती पाहता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी कारखाना प्रशासनाबरोबर चर्चा करून प्रत्येक पगाराला सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना क्रमवार त्यांची देणी द्यावी असं ठरलंय. मात्र या चर्चेत ठरलेल्या गोष्टींची अंमलबजावणी कारखाना प्रशासनानं केलेली नाही. त्यामुळे भोगावती प्रधान कार्यालयामध्ये कार्यकारी संचालकांच्या केबिनसमोर सात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत आमची देणी मिळत नाही तोपर्यंत कार्यालय सोडणार नसल्याचा निर्धार या कर्मचाऱ्यांनी केला.
कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची साधारणपणे साठ लोकांची तीन कोटी पंचवीस लाखा इतकी रक्कम ग्रॅच्युइटी रजेचा पगार देण्याची बाकी आहे. त्या संदर्भात वेळोवेळी कार्यकारी संचालकांना भेटल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तर करून काही पगारला पाच माणसं घातली, तीन पगारला घातले नाही. प्रत्येक पगारला पाच माणसं घालायची असताना सुद्धा त्यांनी तशा पद्धतीनं कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. आता आम्ही जवळजवळ दिवसभर चर्चेसाठी बसलो आहोत, पण सकारात्मक चर्चा झाली नाही. त्यामुळे जोपर्यंत आम्हाला ग्रॅच्युइटी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठाण मांडून बसण्याचा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. तसं कार्यकारी संचालनाला आम्ही कळवलेलं आहे आणि आम्ही इथून जाणार नाही. जितकी.
दरम्यान कारखान्याकडे ज्याप्रमाणे आर्थिक तरतूद होईल तशी टप्प्याटप्प्यानं या रकमा सेवानिवृत्तांना दिल्या जातील. मधल्या काळामध्ये आर्थिक अडचण असल्यामुळे या रकमा दिल्या नाहीत, मात्र सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ही गोष्ट समजावून घ्यावी, त्यांची देणी देण्याचं काम कारखाना निश्चितपणे करेल असा खुलासा कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केलाय.